रायगड किल्ला. रायगड हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील महाड, रायगड जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. दख्खनच्या पठारावरील हा सर्वात मजबूत किल्ला आहे. तो पूर्वी रायरी किंवा रायरी किल्ला म्हणून ओळखला जात होता. सह्याद्री पर्वत रांगेत हा किल्ला पाया सपाटीपासून 820 मीटर 2700 फूट आणि समुद्रसपाटीपासून 1356 मीटर 4449 फूट उंच आहे.
गडावर जाण्यासाठी सुमारे 1737 पायऱ्या आहेत. VB Indian history news तर्फे संपूर्ण रायगड गडाची माहिती आपणास देत आहे चॅनलचे संपादक श्री दिनेश व्ही वाकोडे. रायगड रोपवे, एक हवाई ट्रामवे, 400 मीटर 1300 फूट उंची आणि 750 मीटर 2460 फूट लांबीपर्यंत पोहोचतो आणि अभ्यागतांना केवळ 4 मिनिटात जमिनीवरून किल्ल्यावर पोहोचता येते. रायगडावरील अनेक बांधकामे आणि वास्तू छत्रपती शिवाजींनी बांधल्या होत्या आणि मुख्य अभियंता हिरोजी इंदुलकर होते. छत्रपती शिवाजींनी 1674 मध्ये मराठा राज्याचा राज्याभिषेक केल्यावर त्याची राजधानी बनवली, जे नंतर मराठा साम्राज्यात विकसित झाले.
आपण धान्याचा भांडार बघितलेला आहे. तसंच पुढे आम्ही आलेलो आहे, तर हा कुठला परिसर आहे त्याची पण आपल्याला माहिती ते सांगणार आहेत.
आता आपण राणी महाल धान्य कोठार पाहिलं आणि धान्य कोठाराच्या अलीकडे राणी महालाच्या मधोमध जे आपल्याला हे ओटे बघायला मिळतील, याला इतिहासामध्ये दाशी वट्ट असं म्हटलंय. म्हणजे राणीच्या सेवेसाठी असणारी दाशी. राणी महालामधलं काम झालं की पुन्हा दाशी इथे येऊन थांबायची, हे दाशी वट्टे आहेत. म्हणजे थोडक्यात त्यावेळेस आपल्याला सर्वंट कॉटेज, सर्वंट रूम या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. आता समोरच जो आपल्याला गेट पाहण्यास मिळतोय तो पालखी मार्ग, पालखी दरवाजा, याची थोडी माहिती आपण त्या ठिकाणी जाऊन घेऊया. या जरा आता तो पॉइंट आपण.
तर तुम्ही बघताय आपल्याला अशा प्रकारची आपण माहिती घेतोय, ह्या दरवाजाची पण माहिती घेतोय आपण आणि मेणा दरवाजाची पण आपल्याला माहिती भेटलेली आहे. आणि तसंच आपल्याला समोरून जे हा पॉईंट दिसतोय तो त्या ठिकाणीवरून, त्याला आपण तुम्ही झूम करून दाखवू शकता. त्या समोर तो पॉईंट कुठला आहे साहेब आपला?
टकमक टोक सर.
टकमक पॉईंट.
ज्या टोकाचा वापर छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना दर्शन घेण्याकरता राजे त्या टकमक टोकाचा वापर करायचे, कारण आऊसाहेबांचा वाडा तिथून स्पष्ट दिसतो. पण छत्रपती संभाजीराजेंनी त्या टोकाचा वापर हा कडेलोट म्हणून केला होता. जो कोणी स्वराज्यद्रोह करेल त्याचा कडेलोट टकमक टोकावरून केलेला आहे. ते उत्तरेकडील टकमक टोक आहे.
तुम्हाला टकमक टोकाची माहिती मिळालेली आहे. प्लीज इथून झूम करून दाखवण्यात यावं. टकमक टोक, जो भगवा झेंडा तिथे फडकतोय आणि लोक तिथून येतात आहेत, तोच टकमक
टकमक
टोक आहे. तर यापुढे आपण खालची माहिती घेऊया.